हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पूर्वजांना समर्पित असणारा पितृपक्ष 7 सप्टेंबर 2025 रोजी भाद्रपद पौर्णिमेला सुरू होणार आहे. तर या काळात आपले पितर पृथ्वीवर येतात असं मानलं जातं. त्यामुळे या काळात त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केलं जातं. त्यामुळे ते संतुष्ट होतात आणि आपल्या जीवनावर त्यांचा आशीर्वाद राहतो. पितृपक्ष यंदा 7 सप्टेंबरपासून सुरू होऊन 21 सप्टेंबर 2025 रोजी ते संपणार आहे. म्हणजेच सर्व पितृ अमावस्यापर्यंत हा काळ चालेल. तर या काळात पूर्वजांच्या स्मरणार्थ तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतात. पूर्वज संतुष्ट असतील तर घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते. पण जर ते नाराज असतील तर घरात संकट, अडचणी आणि आर्थिक अडचणी येत असतात. म्हणून पितृपक्षाच्या काळात काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागते. पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी काही गोष्टी घरातनं बाहेर टाकणं खूप महत्वाचं असतं. या गोष्टी घराबाहेर काढल्यामुळे नकारात्मकता दूर होते, पितृदोष कमी होतो आणि पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर या गोष्टी कोणत्या आहेत ज्या आपल्याला टाकायच्या आहेत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पितृपक्ष हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा काळ आहे. तर यावर्षी तो 7 सप्टेंबर 2025 पासून सुरू होऊन 21 सप्टेंबर पर्यंत चालणार आहे. तर या काळात आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करत असतो. तर हे सगळे विधी करताना फक्त पूजा केली की काम संपत नाही. घराचं वातावरण देखील शुद्ध, स्वच्छ आणि शांत असणं गरजेचं असतं, कारण पूर्वजांच्या आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात सकारात्मक ऊर्जा असणं महत्वाचं आहे. पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी काही गोष्टी घरातनं बाहेर काढणं आवश्यक आहे. तर अशा काही वस्तू घरात ठेवल्या तर त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्यामुळे घरात अडचणी, त्रास आणि स्थैर्याचा अभाव जाणवतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात ठेवलेले मृत पूर्वजांचे फोटो. आपल्याला त्यांच्याबद्दल खूप प्रेम असलं, आठवणी असल्या तर त्या जपायच्या असल्या तरी सुद्धा त्यांचे फोटो घरात ठेवणं योग्य मानलं जात नाही, कारण अशा फोटोंमुळे घरात थांबलेली नकारात्मक ऊर्जा वाढते आणि पितर नाराज होतात असं मानलं जातं. त्यामुळे हे फोटो घरातनं बाहेर काढले पाहिजेत. फक्त फोटोच नाही तर पूर्वजांचे कपडे, वस्त्र, त्यांच्या वापराच्या वस्तू किंवा आठवणी म्हणून ठेवलेली कोणतीही जुनी वस्तू या सुद्धा घरातनं बाहेर केल्या पाहिजेत. या गोष्टी जपून ठेवण्यात काहीच फायदा नाही, उलट त्यांच्यामुळे घरातील ऊर्जा थांबते आणि अडथळे निर्माण होतात. पितृपक्ष सुरू होण्याआधीच या गोष्टी शांतपणे आणि श्रद्धेने घरातनं दूर करा. त्यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद लाभतील आणि घरामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी नक्कीच नांदेल. यानंतर लक्ष द्यायची गोष्ट म्हणजे आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या मूर्ती किंवा फोटो.
देव्हाऱ्यात फक्त पूजेसाठी ठेवलेले पूर्ण आणि स्वच्छ मूर्ती असाव्यात. जर कोणती मूर्ती तुटलेली असेल, भंगलेली असेल किंवा त्यामध्ये काही दोष असेल तर ते तुम्हाला देव्हाऱ्यातनं काढून कपाटात किंवा अडगळीच्या ठिकाणी किंवा कोपऱ्यात ठेवलेल्या असतील तर अशा सर्व खंडित मूर्ती तुम्हाला घरात ठेवल्यामुळे नकारात्मक ऊर्जाही तयार होते. फक्त मूर्तीच नव्हे तर देवी देवतांचे फाटलेले फोटो, जुने खराब झालेल्या किंवा त्यांच्याशी संबंधित जुने फाटलेले धार्मिक ग्रंथ सुद्धा घरामध्ये ठेवणं योग्य नाही. या गोष्टी जरी आपण श्रद्धेने जोडलेल्या वाटत असल्या तरी सुद्धा त्यांची अवस्था खराब असेल तर त्या घरात ठेवणं वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. त्यामुळे घरात वाईट परिणाम होऊ शकतात, देवी देवतांचा कृपाभंग होऊ शकतो आणि वास्तुदोष हा आपल्या घरामध्ये निर्माण होतो. म्हणून पितृपक्ष सुरू होण्यापूर्वीच अशा सर्व गोष्टी या प्रकारे किंवा योग्य प्रकारे विसर्जित कराव्यात. तर अशा वस्तू कधीही सरळ फेकून द्यायच्या नसतात, त्यांचा आदर ठेवून श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने त्यांचं विसर्जन करायला हवं. जर तुमच्या घरात देवी देवतांच्या खंडित मूर्ती, फाटलेले फोटो, तुटलेल्या फ्रेम्स किंवा खराब झालेले धार्मिक ग्रंथ असतील तर पितृपक्ष सुरू होण्याआधीच त्यांचं नीट असं विसर्जन करून तुमचं घर तुम्हाला शुद्ध करायचं आहे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि पूर्वजांचे आशीर्वाद सुद्धा अधिक प्रभावीपणे आपल्याला प्राप्त होतील. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याकडे घरात अनेक वस्तूंची भावना जोडलेल्या असतात. उदाहरणार्थ लग्नात मिळालेली छोटी भांडे, आईनं किंवा सासूबाईंनी दिलेली भांडे, त्यांच्याशी आपला एक वेगळाच भावनिक संबंध असतो. पण बऱ्याचदा ही भांडी वापरत असताना ती तुटतात किंवा त्यांना तडे जातात आणि मग या फक्त अडगळीमध्ये पडून राहतात. तर अशा तुटलेल्या, तडा गेलेल्या भांड्यांना घरात ठेवणं अशुभ मानलं जातं आणि त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि अनेकदा आर्थिक अडचणी सुद्धा वाढू शकतात. त्यामुळे अशा भांड्यांचा उपयोग होत नसेल तर त्यांचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. जर तांब्याची, पितळेची किंवा स्टीलची भांडी खराब झालेली असतील तर ती तुम्हाला फेकून न देता जवळच्या भांड्याच्या दुकानात घेऊन जायची आहेत आणि तिथे विकून त्याच्या बदल्यात काहीतरी नवीन वस्तू किंवा चांगली वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. जरी ती नवीन वस्तू छोटी असली तरी ती नीटसं वापरण्याजोगी असेल तर तीच घरासाठी फायदेशीर ठरेल. अगदी मोठी आणि फाटकी वापरण्याच्या लायकीची न उरलेली भांडी असतील तर ती सरळ भंगारामध्ये द्यावीत, त्यांचा कोणालाही उपयोग होत नाही आणि घरात ठेवल्यास त्या फक्त जागा अडवतात आणि नकारात्मकता आपल्या घरामध्ये पसरवत असतात. त्याचप्रमाणे घरी अनेक जुन्या वस्तू आपण साठवून ठेवतो, जसं की जुने पेपर, मुलांची जुनी पुस्तकं, वह्या, इतर जुनाट वस्तू, तर त्या कधीच उपयोगात येत नाहीत, पण आठवण म्हणून आपण त्या ठेवत असतो. पण जर खरं तर विचार करायला गेला तर त्या वस्तू आपण कधी उघडून तरी पाहतो का? आठवणी जपण्याच्या नादात आपण घरात नको ती अडगळ साठवून ठेवतो, जी हळूहळू नकारात्मकता वाढवते. म्हणून या सगळ्या जुन्या आणि वापरात नसलेल्या वस्तूंना वेळेत घराबाहेर काढणं महत्त्वाचं आहे. तर या गोष्टी जर घरातनं बाहेर गेल्या तर घरात शांती, सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढेल. आपल्या घरात बऱ्याच वेळेला कोपऱ्यात, स्टोअरमध्ये किंवा टाकीखाली कुठेतरी जुना भंगार, कबाड, आपण वापरत नसलेल्या वस्तू साठवून ठेवत असतो. आज काढू उद्या काढू असं म्हणता म्हणता त्या तिथेच राहतात आणि या साचलेल्या आणि विसरलेल्या वस्तूंमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा फिरत राहते.
त्याचा परिणाम घराच्या शांततेवर, समृद्धीवर आणि प्रगतीवर होतो. तुटलेले फर्निचर असो, जुन्या कपाटाच्या दरवाजाचा आवाज असो, कडी मोडलेली असो, अशा गोष्टी जर आपण वापरत असो रोज, तर त्यामध्ये दुर्लक्ष करत असलो तरी सुद्धा आपल्या घराच्या ऊर्जेवर आणि आपल्या मनशांतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात. जर फर्निचर वापरण्यायोग्य असेल तर त्याची दुरुस्ती करून घ्या, पण जर ते फारच खराब झालेलं असेल आणि काहीच उपयोगाचं नसेल तर ते तुम्हाला घराबाहेर काढणंच योग्य ठरतं. अशा मोडकळीस आलेल्या गोष्टी वेळेवर ठीक करून घेणं किंवा निरुपयोगी गोष्टी काढून टाकणं हे फक्त घर स्वच्छ ठेवण्यासाठी नाही, तर घरात चांगली सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी सुद्धा करणं आवश्यक आहे. पितृपक्ष सुरू होण्यापूर्वीच घरातील अशा सर्व गोष्टींची सफाई करा, त्यामुळे वातावरण शुद्ध राहील, पितरांचे आशीर्वाद सहज लाभतील आणि घरामध्ये सुख शांती नांदेल. आपल्या घरामध्ये अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, जसं की मिक्सर, TV, fridge, chopper आणि इतर स्वयंपाकघरातली उपकरणं. यापैकी काही वस्तू वापरता वापरता बंद पडतात आणि मग आपण त्या पुढे बघू म्हणून तसंच ठेवून देतो. तर अशा बंद पडलेल्या वस्तू घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि घरातील शांती आणि प्रगतीमध्ये अडथळे येत राहतात. जर त्या वस्तू दुरुस्त होऊ शकत असतील तर त्या शक्य तितक्या लवकर त्यांची दुरुस्ती करून तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याचा उपयोग करायचा आहे. पण जर त्या पूर्णपणे खराब झालेल्या असतील आणि उपयोगामध्ये येणार नसतील तर त्या घराबाहेर काढणं आवश्यक आहे. असंच काहीसं घरातल्या बंद पडलेल्या घड्याळांच्या बाबतीत सुद्धा होत असतं. एखादं घड्याळ बंद असेल तर ते फक्त वेळच नाही तर तुमच्या आयुष्यातील गती सुद्धा थांबवू शकतं असं मानलं जातं. वेळ चालू राहणं हीच आपल्या आयुष्यातील हालचाल, प्रगती आणि सकारात्मकतेची खूण असते. त्यामुळे बंद पडलेलं घड्याळ लगेच काढा आणि दुरुस्त करा. याशिवाय घराच्या मुख्य दरवाजाचं स्वच्छ तुम्हाला पुसणं हे खूप महत्वाचं आहे. मुख्य दरवाजा म्हणजे घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचा प्रवेशद्वार. जर तिथे कचरा, धूळ आणि अडचणीतले सामान ठेवलेलं असेल तर देवतांचे आणि पितरांचं आगमन अशक्य होतं, त्यांना अपमानास्पद वाटू शकतं आणि मुख्य दरवाजा म्हणून नेहमी तुम्हाला स्वच्छ ठेवायचा आहे. शक्य असेल तर दररोज तुम्हाला अंगणामध्ये रांगोळी काढायची आहे आणि त्यामुळे घरामध्ये शुभता वाढते, वातावरण आनंदी राहतं आणि पितरांचं स्वागत योग्य पद्धतीने होतं. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात ठेवलेली कोरडी, वाळलेली किंवा सडलेली झाडं. अशा झाडांमुळे सुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. विशेषतः जर तुळशीचं रोप वाळलेलं असेल, सुकलेलं असेल तर ते घरात ठेवणं अत्यंत अशुभ मानलं जातं. तुळस ही समृद्धीचं आणि शुभतेचं प्रतीक आहे. म्हणूनच पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी वाळलेली तुळस आणि इतर सुकलेली झाडं घरातनं बाहेर काढा. सुकलेली तुळस काढून टाकून तिच्या जागी नवीन ताजी तुळस लावा. असं मानलं जातं की तुळस जितकी बहरलेली आणि हिरवीगार असते तितकंच घरामध्ये सुख समृद्धी वाढते. पितर सुद्धा अशा प्रसन्न तुळशीमुळे आपल्या घरावरती आशीर्वाद देतात. पण जर पितृपक्षातच तुळस सुकत असेल तर हे लक्षण असतं की पूर्वज नाराज आहेत. म्हणून तुळशीचं रोप जरी सुकलेलं असेल तर ते काढून टाका आणि पितृपक्षात नवीन तुळस लावा. अंगणात लावलेली ताजी बहरलेली तुळस फक्त पितरांचंच नव्हे तर देवी देवतांचे आशीर्वाद सुद्धा तुमच्यावरती आणत असते. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला पितृपक्ष सुरू होण्याआधीच घरातल्या नको असलेल्या अशुभ गोष्टी घराबाहेर काढायच्या आहेत, म्हणजे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि पूर्वजांचा आशीर्वाद सुद्धा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.